वाढलेलं बॅड कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी बऱ्याचदा गोळ्या घेतल्या जातात, पण त्याबरोबरच लाईफस्टाईल चेंजेसही आवश्यक आहेत. व्यायामाबरोबरच आपल्या रोजच्या खाण्यापिण्यातले बदल बॅड कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी खूप उपयोगी होतात. कोलेस्ट्रॉल सिरीजमधली पहिली रेसिपी आहे जवसाची चटणी. या चटणीत प्रत्येक पदार्थ विचारपूर्वक घातलेला आहे, त्यामुळे ही चटणी खाऊन बॅड कोलेस्ट्रॉल कमी होऊ शकेल आणि गुड कोलेस्ट्रॉल वाढू शकेल. चला बघूया कशी करायची ही जवसाची हेल्दी चटणी. हॅलो फ्रेंड्स, Kanchan Bapat Recipesमध्ये तुमचं स्वागत. आज आपण हे सगळं हेल्दी साहित्य वापरून जवसाची चटणी करणार आहोत. सगळ्यात आधी साधारण 2 वाट्या जवस कास्ट आयर्नच्या पॅनमध्ये भाजायला घेऊया. हे 200 ग्रॅम जवस आहे. फ्लॅक्स सीड्स म्हणजे जवस हे omega 3 fatty acids, fibre आणि लिग्नन्सचा उत्तम स्रोत असलेलं सुपरफूड आहे. हृदयाचं आरोग्य सुधारणं, बॅड कोलेस्ट्रॉल कमी करून गुड कोलेस्ट्रॉल वाढवणं, पचनक्रिया सुधारणं आणि वजन नियंत्रणात ठेवणं हे जवस खाण्याचे मुख्य फायदे आहेत. याबरोबरच शरीरातली सूज कमी करण्यासाठी आणि रक्तातली साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठीही जवस उपयोगी आहे. अनेक रोगांमध्ये जवस खाणं खूप उपयोगी आहे. जवस कच्चे खाण्यापेक्षा असे हलके भाजून खाणं योग्य ठरतं. जवसाशिवाय या चटणीत आपण हृदयरोग, कोलेस्ट्रॉल आणि ब्लड प्रेशर या रोगांवर उपयुक्त ठरतील अशा काही पदार्थांचा समावेश केला आहे, ज्यामुळे चटणीची चवही वाढणार आहे. जवस छान हलके भाजले गेलेले हाताला कळतात. ते नाही कळलं तर एखादा दाणा तोंडात टाकून बघा. हलका भाजलेला जवसाचा दाणा पटकन चावला जातो आणि चवीलाही चांगला लागतो. जवस आता चटचटायला लागलेत. आता हलके भाजले गेलेले जवस काढून घेऊन त्यात अर्धी पाऊण वाटी सुकं किसलेलं खोबरं घालून भाजून घेऊ. खोबरं आपल्याला फार खमंग भाजायचं नाहीये, जस्ट त्यातलं मॉइश्चर जाऊन कुरकुरीत होईल इतकंच आपण खोबरं भाजणार आहोत. यामुळे चटणी लवकर खराब न होता जास्त दिवस टिकते. भाजलेलं खोबरं जवसावर काढून घेऊया. आता पॅनमध्ये 2-3 टेबलस्पून तीळ घालून भाजून घेऊ. तीळसुद्धा थोड्या प्रमाणात रोजच्या आहारात असणं उत्तम असतं. तीळ आणि खोबऱ्यामुळे चटणीची चवही वाढते. तिळाचं प्रमाण सीझन आणि आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थंडीत प्रमाण वाढवू शकता, तर फार उन्हाळा असेल आणि तीळ सोसत नसेल तर तीळ नाही घातले तरी चालेल. तिळाचा कच्चटपणा जाऊन थोडे भाजले गेलेत. आता आपण तीळ काढून घेऊया. या छान ताज्या कढीपत्त्याची पानं अशी सुटी करून घेऊ. जवसाच्या चटणीत कढीपत्त्यामुळे न्यूट्रिशन आणि चव दोन्ही खूप वाढतं.
पॅनमध्ये कढीपत्ता घालून मंद गॅसवर भाजून घेऊ. आतापर्यंत पॅन छानच तापलंय, त्यामुळे कढीपत्ता त्यात पटकन कुरकुरीत होईल. आता कढीपत्ता थोडा बाजूला करून त्यात अगदी किंचित ऑलिव्ह ऑइल घालू. लगेच त्यात पाव ते अर्धा टीस्पून मेथीदाणे घालून तिथल्या तिथे परतू. मेथीला तेल नीट लागलं की कढीपत्त्यासकट सगळं परतून घेऊ. नेहमीच्या जवसाच्या चटणीत यातले काही पदार्थ घातले जात नाहीत, पण खास कोलेस्ट्रॉलसाठी मी यात हे पदार्थ वापरलेत. हे पहा, आता कढीपत्त्यातला ओलावा तर गेलाय. आपण हे सगळं पॅनमध्येच गार व्हायला ठेवूया. आपण सगळे पदार्थ भाजले होते, त्याला अर्धा तास होत आलाय. सगळं व्यवस्थित थंड झालंय. बघा, कढीपत्ता कसा चुरचुरीत झालाय, सहज चुरा होतोय. आता मिक्सरच्या भांड्यात जवस, खोबरं, कढीपत्ता, मेथ्या आणि तीळ घालू. 2 गड्ड्या सोललेला लसूण, अर्धा टीस्पून जिरं घालू. पाव टीस्पून सुंठ पावडर आणि 1 टीस्पून लाल तिखट घालू. मिक्स केलेलं सैंधव आणि साधं मीठ घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चटणी बारीक वाटून घेऊ. हे बघा, चटणी छान वाटली गेली आहे. जवस चांगले भाजले गेले तर चटणी अशी पटकन वाटली जाते. कोलेस्ट्रॉलसाठी कमीत कमी 1 चमचा चटणी तुम्ही रोज खा. आपली जवसाची पौष्टिक आणि चविष्ट चटणी तयार आहे. ही चटणी नुसती थोडंसं ऑलिव्ह ऑइल किंवा दही घालून खायला खूप मस्त लागते. अशी चटणी पोळी, पराठा किंवा भाकरी अशा कशाही बरोबर खाऊ शकता. याशिवाय ही चटणी वापरून लो कॅलरी टेस्टी स्नॅक्स कसे करायचे हेही पुढच्या व्हिडिओत दाखवीन. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!